गॅस चालू केला, कढई ठेवली, कढई गरम झाली. अगोदर तांदूळ भाजून घ्यायचे. साहित्य मी भाजून घेणार आहे, त्याला थोडासा लालसर रंग आला की लगेच काढून घ्यायचं. तांदूळ भाजून घेतले. हरभऱ्याची डाळ, प्रमाण किती घेतलं ते नंतर सांगते. साल असलेली मुगाची डाळ आणि पिवळी मूग डाळ, ज्वारी घेतली, साबुदाणे, जाड पोहे. गॅस बंद केला, कढई गरम आहे, त्यामध्ये जिरं आणि धने दोन्ही. ह्या वाटीच्या प्रमाणात मी घेतलेलं आहे 3 वाटी तांदूळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी हिरवी मूगडाळ आणि पिवळी मूगडाळ, अर्धी वाटी ज्वारी, पाव वाटीला थोडे कमी साबुदाणे, पाव वाटी जाड पोहे, धने पाव चमचा, जिरे पाव चमचा असं प्रमाण घेतलेलं आहे. सर्व साहित्य गार झाल्यानंतर गिरणीतून दळून आणायचं. भाजणी गार झाल्यानंतर गिरणीतून दळून आणलं. 1 किलो हे भाजणीचं पीठ तयार झालं. सकाळच्या वेळी खूप धावपळ होते, असं जर पीठ आपण तयार करून ठेवलं तर पटकन आपल्याला धपाटे किंवा थालीपीठ तयार करता येतात. सांगितलेलं जे साहित्य आहे ते भाजून घेतल्यामुळे थालीपीठाची किंवा धपाट्याची चव खूप छान लागते.